ठेवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी आणि वाच्यता झालेलं नाही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होत अपयश लपवणारं हे अधिवेशन होत तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला तो संकल्प आपल्याकडे असेल आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी ते म्हंटल होत की प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या पडेल सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पना नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्र ठेवून योजनांची अंमलबजावणी केली शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशाच सुरू आहेत हमी भाव मिळतच नाहीये हमी भावा पेक्षा कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील ची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं सगळ्या अं शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमकी आहेत याच्याबद्दल बोलण्यात आले किंवा ठोस काही योजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाहीये पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं लेख लिहिलेलाच आहे पण एकूण महायुतीच सरकार सरकार सत्ता झाल्यानंतर एक बीडच्या सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी हत्या झाली बलात्कार प्रकरण झालं भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर आणि <coughs> त्याच्याबद्दल कुठे हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केलं गेलेलं आहे मोगले ऍडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय दिला कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दादा पण त्याच निष्पन्न काय नेमकं पुढे काय होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या कॉन्ट्रॅक्टरने सगळ्या गोष्टी बद्दल कुठेही समानंतर उत्तर अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळत नाही बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार त्याच्या बद्दल कुठे काही नाही उलट जाणत्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मदत घेताना केलं आणि आता माझ्या बहिणीना तुम्ही या तपासणी करणार कागदपत्र तपासा पण त्याच्याविषयी नको घेऊन का असं म्हणण्याची वेळच आहे नागपूरमध्ये दंगल झाले मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षानंतर शांत असलेल्या नागपूर मध्ये जाती दंगल झाली खर म्हणजे था। आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात केविलवाने कार्यवाही करतो त्यांना करायला करत असते पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाची जे काही को कोण फुटलेले आहेत नको तिथे त्या खुर्चीसाठी ते कोण अजून काय जात आणि ते करत त्यांच्याशी काय हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल की यांना सगळं देऊन सुद्धा हे असे का वाटते आता काल जयंत पाटलाने एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचा परिच काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय केलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाने उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल हो की जे गाणं आज देशाच्या काना पोकऱ्यात देशातल्या नागरिकांच्या देशा प्रत्येकाच्या काना आणि प्रत्येकाच्या मुखात गुंगुळलं जाते

की, या आपन, की जी अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या जा पाचवी बहुमताचा मान कसा दाखवत आणि आम्हाला काही गुरु कसं दिलं जाते आमच्या लक्षवेधिकास्कर सरळ सरळ आरोपच केलेले आहे लक्षवेधी बाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षाला दार मागायला जावं लागतं नंतर मी विधान परिषद आहे अनिल परब आहे मिलिंद आहे मला नाही वाटत माझ्याकडे अनिल परब जास्त जास्त सिनियर आहे गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा कराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलून दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तर जर का नीट नेटेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नाही पण हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय आधी असतात म्हणजे एका बाजूला जे कायम आपली मराठी माणला नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारंवार घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही केली काही थापा मारा जनतेला काही कसे कसवा जनता आपली गोळीभाबी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेगवेगळे कायदे आणायचे सरकार बद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार त्यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बर वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला एसएनशी शिवसेना मी मानतच नाहीये एसएनशी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएनशी गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी काय बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्या सोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवही उठवली की उद्धव ठाकरेने हिंदू सोडलं लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरे मत दिलं तर सत्ता येणार आहे आता मला एका गोष्टीच समाधान आहे की इथे जे बोगस फिरत होते जे बोसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्यांना मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे आता ईदच्या निमित्ताने सौगाते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना चौगाते मोदी हे देणार आहे हे काही सौगाते मोदी नाहीये हे सौगाती सत्ता आहे सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याच एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पटेंगे तो पटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहे वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या नावाने शिंदा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पूर्णकोळ द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल परवेनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये आहे ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सवत घेऊन जात आहेत हे मला बघायचंय एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघड पडलेलं आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाहीये मला फक्त चिंता अशी आहे की जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र याला देणार आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासने दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून म्हणाले होते ते छापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचं एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात एक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो अशा अशा पद्धतीची वक्तव्य तर तसं ही सौगात जी काय आहे सौगात सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणारे नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजपने मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे अधिकृतपणाने जाहीर करावं हो। त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाहीये नाही का विषय कसाही असला तरी ज्या विषयाशी माझा संबंध नाही ज्याच्या माहिती नाही त्या विषय नाही तुम्ही बोला चौदाचे सरकार तो ने, ने के 32 लाख परिवार तक एक बार ऐलान करना चाहिए की उन्होंने हिंदुत्व को आखिर छोड़ दिया फिर इतने दिन इतने सालों तक जो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम उन्होंने लड़ाई लड़ाई और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए उनके घर पर ये सौगात लेके कौन जाने वाला है ये भी उन्होंने वो भी जायज उदोने काम आणि आज तो माझे करण्याचं होईल काही सर आता नाही नाही मत आता असं आहे की आता हनुमान जयंती येते म्हणून रामनवमी आणि त्या वेळेला अ भाजपचा बहुसंख्यांक सेल असा काही आहे का जसं अल्पसंख्यांक सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या सेल मध्ये म्हणजे बॅटरी मध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशात आणि मग तसं त्यांनी सांगितलं की बैसाखीला हे वाटत आहे चांगली गोष्ट चांगली गोष्ट आहे मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवला द्यायची त्याला दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे जंगल ज्यांच्याकडनं कराल लावायची ते तर त्यांची जीव लागतात घर जाळली जातात घर जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाभेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्री सुद्धा वगैरे केली असं मी ऐकलं सर्वतरी काय गोष्ट

भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझ सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा का कापत आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आले आणि त्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला चांगला सुसंस्कृत आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात करता हस्तक्षेप केला पाहिजे की जस एखादी जागा लोकप्रतिनिधी शिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकामा ठेवू शकता हा एक विषय आहे ना आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेत ना संविधानात्मक पद आहे ना तर नाहीये त्याच्यामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाहीये कि त्याच्या कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा असायला पाहिजे आणि ह्या पूर्वीचे दाखले सुद्धा आहेत असं कुठे म्हटलेलं नाहीये लोकसभेत कदाचित असू शकेल पण विधानसभेमध्ये असं कोणताही कायदा काढून नाही एक जर जर काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी असं लिहून ठेवलं चौदा ते सत्ता

सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतय आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला ह्या गदारे सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखाली ते पर्यायच राहिले जी गद्दारांची सेना आहे तिला आणि तिकडे जी काही तोडफोड झाली त्याच्यात शिवसेनेची काहीचाही संबंध नाही ती गद्दार एसएनशी सेना आहे या एसनशी सेनेने या सगळ्या गोष्टी परत अं मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्याचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये त्याच्यामुळे एसएलसी जे काय आहे एसएलसी त्यांनी काय करायचं ते करून ते नाही पण ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा अर्थ एसएलसी गद्दार आहे एक मिनिट सत्य सत्य हे सत्यच असत इतके वर्ष वर्षी गावागावात पन्नास होते एक गावकरी त्यांच्या बैल पोळ्याच्या मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे करतील एक तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाहीये स्वतः म्हटलं जस पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगाते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी गदार पटतोच प्रश्न आहे तर सौगाते सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता घ्याल आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचे आरोप करताय आम्ही तर आमच्या कामाने ता आणि आमच्या कर्तृत्वाने समाजाची मत मुस्लिम समाजाची मत आम्ही मिळवत असतो इतर समाजाची मत मिळवत असतो तर तुमच्या पोटात धोक्याचं कारण काय आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरलं त्या विष त्या धर्मामध्ये तुम्ही घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देताय तर काय तुमचं नेमकं काय तुम्हाला त्यांना विष द्यायचं का अन्न आहे हे तर इथं सांगा पुढची तुम्ही बघू शकता हे म्हणूनच आता काय बोलायचं ते सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते माझे खूप चांगली झाडा झाडी खूप घेतात जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं त्याच्यामुळे जेव्हा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघतय म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवते आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्या बाबत सुद्धा तो निकाल पाहिजे काही असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार एकाला लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर काही दखल घेतली असेल आयराम गयामची तर त्या आता आयराम गयरामची मंदिर बांधली जाते सत्ता पथक येऊन मंदिर तोडली पाहिजे आणि मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो आता असा जर का तुम्हाला प्रश्न विचारला पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिरुडीवर अत्याचार झाला तर कोणत्या जावतो नक्की ना आप देखे। आप देखे। आप देखे। आता तुम्ही काय म्हणालात आपटेची शाळा आपते कुठे आप कुठे जे आपूळ उठलं होतं अक्षय शिंदे च्या एन्काउंटर नंतर कि हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये कसं ते बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवसात अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात काय करणार त्याला म्हणजे या सगळ्या गोष्टी हो ज्या आहेत हातून सोलापूर तर कुठे कुठे यांची उघड उगड़ उघड एवढी बदनामी करतोय म्हणजे गद्दाराचा आपण तुम्हाला सहन होते त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता त्याला दोन दोन समन्स पाठवत आहे सोलापूरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत तुमचा तुम्हाला अधिकार नाही कारवाई करण्याचा तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा की खंडोजी खोपडेचा खंडोजी खोपड्याचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोरपोलीस चोरपोलीस घेणार हे जे काही ढोंग आहे ना, ना? हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेलं हे अस्वस्थ सरकार आहे कळतच नाही यांची खुर्ची कोणतरी खेचेल कोणाचे रागेबांधे कोणाची आहे नागपूर नागपूरमध्ये दंगल नेमकी कोणी घडवली या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत नाही कोणत्या बागेचा आंबा खाल्ल्या मला माहिती नाहीये त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल ठेवायची ते उघडा परंतु त्याच्यावर आधी अरबी स्मारकाबद्दल एवढे कोण उकत का नाही हा प्रश्न माझ्या मनाला पडलेला आहे संपूर्ण राज्याने सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे हे कुत्र्याच्या समाजा वगैरे ह्याच्या भांड्यापेक्षा छत्रपतींच्या स्मारकाचं ज्याचं जलपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे ज्याला मी सुद्धा उपस्थित होतो त्या जलपूजनाचं काय करायचं त्या स्मारकाची पाणी सोडले तुम्ही छत्रपतींच स्मारक कधी करणार हा प्रश्न कोणी कोणाला विचारत का नाहीये मी कोण बाबा मोदींना छत्रपतींच्या स्मारकाबद्दल स्मरण करून द्यावं लागतं हे याचे जर तो दुर्दैव काय आणि हे काय कोणाला हिंदुत्व शिबत आहे आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यांना छत्रपती

उनकी मुझे तस्वीर देखने कि वो कैसे जाते हैं घर घर में और मस्जिद में जाकर कैसे वो सौगात देते हैं ठीक है